आणि राहिलेला पैसा माझ्या लाडक्या बहिणींच्या करता. विरोधकांनी आम्हाला हिणवलं किंवा ही योजना बंद करतील. मला आता महिला पण काही ठिकाणी भेटल्या, मला वाटतं वसंत सुगावेच्या गावी भेटल्या आणि तिथं मला सांगितलं की दादा पंधराशे रुपये तुम्ही देता, एकवीसशे रुपये द्या ना. मी नाही म्हटलेलं नाही. मी ज्यावेळेस राज्य सरकारची परिस्थिती ही अधिक योग्य होईल त्यावेळेस मी तुम्हाला एकवीसशे रुपये देणार आहे. पण आता मी सगळा हिशोब केला, तुम्ही जसं तुमचा संसार करताना महिन्याचा हिशोब लावता तसं मला राज्याच्या तेरा कोटी जनतेचा तीनशे पासष्ट दिवसाचा हिशोब लावावा लागतो. आणि
अजितदादा पवार यांनी लाडकी बहिणींना सांगितलं की लाडक्या बहिणींनो, तुम्ही टेन्शन घेऊ नका, तुम्हाला लवकरच लाडकी बहिणीचे एकवीसशे रुपये आम्ही देऊ. धन्यवाद.